लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वाटेगाव, जिल्हा सांगली, महाराष्ट्र येथे झाला. ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून कामगार वर्ग, कष्टकरी शेतकरी वर्ग यांच्या तळहातावर तरलेली आहे. उपेक्षित, वंचित, सम श्रमिक, कष्टकरी, दलित, शोषित, पीडित यांच्या व्यथा व वेदना आपल्या साहित्यातून, साहित्याच्या माध्यमातून जगासमोर मांडणारे, दबलेल्या पिचलेल्या समाजाचे दुःख जाणणारे, अन्याय अत्याचार विरोधात न्याय हक्कासाठी आवाज उठवणारे, मला रडगाणे अमान्य असून लढा मान्य आहे असे ठणकावून सांगणारे, समाज परिवर्तनाची मशाल पेटवणारे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील क्रांतिकारी विचारवंत, अग्रगण्य कवी, संवेदनशील कथाकार, कादंबरीकार, नाटककार, गायक, लोककलावंत, प्रतिभावंत लेखक, थोर समाज प्रबोधनकार, ज्येष्ठ साहित्यिक. जग बदलण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचारात आहे हे सांगताना कवनातून लिहितात, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. हे परिवर्तनवादी दिशादर्शक विचार बहुजन समाजाला देणारे थोर समाज सुधारक, मराठी साहित्य विश्वातील सर्व प्रकारचे साहित्य लिहिणारे जगतविख्यात साहित्यिक, साहित्यरत्न, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे हे होत. वाट्याला आलेल्या प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करीत दुःखाचे पहाड उचलून शोषित पीडितांचे जगणे साहित्यातून अधोरेखित करी केले. शायरी, कथा, कादंबऱ्या, सम वगनाट्य, प्रवास वर्णन, पटकथा इत्यादी साहित्य प्रकारात लेख माणसातील लेखन माणसातील माणूसपण जपले. सामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून त्याच्या जीवनातील व्यथा वेदना लेखनातून मोकळ्या केल्या. दबलेल्या, पिचलेल्या, पिळलेल्या, नागवलेल्या माणसातला माणूस पुढे आणला व अन्याय अत्याचार करणाऱ्याचा बुरखा फाडला. प्रतिकूल परिस्थिती सम सामना करत निर्भीडपणे जगला व जागवला. कल्पना विलासापासून दूर असलेले अण्णाभाऊंचे कादंबरी लेखन माणसाचे वास्तव जगणे सांगून जाते. उपेक्षित आणि प्रस्थापितचा संघर्ष हा अण्णाभाऊंच्या लेखनाचा आत्मा आहे. समकालीन भवताल अधोरेखित करताना अण्णाभाऊंच्या लेखणीची शाई सदैव संवेदनशील राहिली. याचे चित्र वारण्याच्या खोऱ्यात चित्र चित्रा, फकीरा, वैजयंता आणि चंदन या कादंबरीचे पहिल्या खंडाच्या खंडाच्या पहिल्या भागात दिसून येते. अण्णाभाऊ साठे विसाव्या शतकातील एक सामर्थ्यशाली आणि प्रतिभासंपन्न लेखक आहेत. अण्णाभाऊंनी कथा, कादंबरी, नाटक, लोकनाट्य, प्रवास वर्णन, पोवाडा, लावणी असे अनेक विविध वाङ्मय प्रकार हाताळून त्यांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वाची ओळख करून देशाला आणि जगाला करून दिली. अण्णाभाऊ यांच्या साहित्यातून संवैधानिक मूल्यासह सौंदर्यवाद, वास्तवता, अस्तित्ववाद आणि जीवनवाद या सते सात सत्यशोधकी आंबेडकरी मार्क्सवादी विचारप्रेरणेतून त्यांच्या साहित्याची निर्मिती झाली. त्यांनी लिहिलेल्या कथा, कादंबऱ्या या समाजमनाचा ठाव घेणाऱ्या नसून असून आपल्या लेखणीने, वाणीने अवघा महाराष्ट्र जागृत करणारे अण्णाभाऊ साठे हे देशातील थोर महापुरुषांची कीर्ती गाताना प्रथम मातृभूमीला आणि नंतर छत्रपती शिवरायांना नमन करताना म्हणतात, प्रथम मायभूमी चरणा छत्रपती शिवा शिवबा चरणा स्मरवणी गातो कवना असे गीत लिहिणारे अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक, लोककवी, आदर्श आहेत. भारतीय समाजव्यवस्थेच्या कुलूपबंद पेटीमध्ये रखडलेला असल्याने विषयवस्तू नाट नाटकत्व हे नेहमीच उच्चवर्णीयांच्या मूलव्यवस्थेला धरून असते. या पार्श्वभूमीवर अण्णाभाऊंचे क्रांतिकारी कर्तृत्व लक्षात येते. अभिजनाबरोबरच बहुजनांशीही मूलव्यवस्था असते आणि बऱ्याच वेळेस स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि न्याय यांच्या कसोट्यावर बहुजन मूलव्यवस्था ही अभिजन मूलव्यवस्थेला वरचढ ठरते. कारण विषमतेवर विश्वास ठेवणाऱ्यापेक्षा समतेची निकड भासणाऱ्या दलित व श्रमिक वर्गाला भाकरीच्या चंद्रासाठी संघर्ष करताना आपली मूलव्यवस्था जपावी आणि वाढवावी लागते हे अण्णाभाऊंना अभिप्रेत होते. अण्णाभाऊंचे नायक नायिका हे प्रतिनायक किंवा नायक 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 नाहीत, तर ते प्रतिकूल परिस्थिती स्वातंत्र्य व न्यायासाठी प्राणार्पण करायला तयार असणारे धीरोदत्त नायक आहेत. म्हणून अण्णाभाऊंचे साहित्य जगातल्या अभिजित साहित्याच्या तुलनेत उजवे ठरते. अन्यायातून मूल माणूसपण जपणाऱ्या अण्णाभाऊंनी रेखाटलेली पात्रे सामान्य माणसाच्या जगण्याला बळ देतात. अण्णाभाऊंनी वारणेच्या खोऱ्यात ही पहिली कादंबरी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली लिहिलेली आहे. ही कादंबरी एक लढणाऱ्या माणसाची कादंबरी आहे. ती माणसे दलित, शोषित, कष्टकरी, भटक्या समाजातील आहेत. अण्णाभाऊ ज्या काळात चळवळी करीत होते त्या काळात सामाजिक समतेसाठी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून संघर्ष करीत असत. त्यासाठी कथा, कादंबरी, लोकनाट्य, शायरी यांचा अतिशय अतिशय समजूतदारपणे व चलाखपणे उपयोग करीत असे. त्यांचे आशय विषय कोणते होते याकडे नीट पाहिल्यास अण्णाभाऊंचे भव्यपण आणि समकालीन मराठी तिरकेपणा, खुजेपणा लक्षात येतो. अण्णाभाऊंच्या चारित्र्यात, त्यांच्या जगण्यात दैनंदिन जीवनाचा हातातोंडाशी गाठ पडण्याचा प्रचंड तणाव, संघर्ष असूनही त्यांची छाया आपल्या निर्मितीवर पडू दिली नाही. लेखक, कवी, नाटक.